एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत मस्त अशा आपण आज बनवतोय सांजोरीच्या पुऱ्या. करायला एकदम सोप्या सोप्या आहेत, झटपट तयार होतात. कधी खाव्याच वाटल्या तर नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा. आणि जो आपण रवा भिजवणार आहोत तो रात्रभर न ठेवता फक्त दोन तीन तासामध्ये आपण ह्या पुऱ्या बनवणार आहोत. तर बघू शकता किती छान अशा टम्म आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते, चुरगळून दाखवली आहे, एकदम मस्त अशी खुसखुशीत झालेली आहेत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी दीड कप रवा घेतलेला आहे. जो रवा जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडा पण नाही. शक्यतो जाडा रवा असेल तर एकदम चांगला आहे. जाडा असेल तुमच्याकडे नक्कीच घ्या, परंतु जास्त जास्त बारीक जो झिरोचा रवा असतो तो अजिबात घ्यायचा नाही. जेवढा जाड रवा असेल तेवढ्या आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या खुसखुशीत होतात. माझ्याकडे जो अवेलेबल होता तो मी घेतलेला आहे. जास्त बारीकसुद्धा नाही, मीडियम आहे. यापेक्षा सुद्धा मोठा रवा भेटतो, तो तुम्ही नक्की घेऊ शकता. चला तर मग याच्यामध्ये मी एक चमचा भरून तूप टाकून घेतलं आणि कमी गॅस ठेवून सारखं ढवळत राहून थोडासा लालसर होईपर्यंत रवा भाजून घेतलेला आहे. जास्त लालसुद्धा करायचा नाही, रंग बदलला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर अशा प्रकारचा आपला रवा हवा. मी गॅस बंद केला. त्यानंतर इथे सुंठ, इलायची आणि थोडीशी साखर घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. ते एका पातेल्यामध्ये काढून काढून घेतलं. त्यानंतर जेवढा रवा घेतला तेवढाच मी इथे गूळ घेतलेला आहे. दीड दीड कप रवा तर दीड कपच मी इथे गूळ घेतलेला आहे. त्यानंतर गुळामध्ये आपल्याला इथे एक कप भरून पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही, गुळाचं पाणी नंतर तयार होत असतं. त्यानंतर आता आपल्याला फक्त गूळ हा वितळून घ्यायचा आहे. तर इथे मी आता गूळ वितळायला ठेवलेला आहे. तर याला उकळी यायला लागलेली आहे, म्हणजे आपला गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. त्यानंतर एका कढाईमध्ये किंवा पातेल्यामध्ये याला गाळून घ्यायचं आहे. जे आपण इलायची पूड किंवा सुंठ टाकली होती, थोडंसं जाडसर होतं ते वरती राहील किंवा गुळामध्ये काही घाण वगैरे असेल तर ती सुद्धा वरती राहील. तर मी पुन्हा एका पातेल्यामध्ये ओतून घेतलेला आहे. या पातेल्यामध्येच आता जो रवा घेतलेला होता भाजून आपण तो यामध्ये टाकून घेऊयात. जास्त लाल रवा करायचा नाही, थोडासा बदामी रंग हलकासा आला की गॅस बंद करायचा. तर आता ह्या गुळवणीमध्ये मी रवा टाकून घेतलेला आहे. आता याला आपल्याला तीन तास तरी भिजवायचा आहे. तुम्ही सकाळी करून दुपारीसुद्धा ह्या याच्या पुऱ्या बनवू शकता, रात्रभरसुद्धा ठेवू शकता, परंतु तीन तासामध्ये सुद्धा छान असा रवा फुलून येतो आणि खूप छान अशा खुसखुशीत आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या बनतात, सांजोरीच्या पुऱ्या. तर बघू शकता इथे आता पातळ दिसत असेल, परंतु रवा जेव्हा भिजतो फुगतो तेव्हा तेव्हा रवा जो आहे तो कोरडा होतो. तर आता मी हे दोन तीन तासासाठी असंच ठेवणार आहे. आपण दोन तीन तासानंतर बघूयात. तर बघू शकता तीन तासानंतर मी इथे बघितलेलं आहे किती पातळ मिश्रण होतं. तर अशा प्रकारे झालेलं आहे. तीन तासानंतर रवा छान असा भिजलेला आहे. तर आता याच्या आपण पुऱ्या बनवणार आहोत. तर चला यामध्ये आता जायफळ पावडर टाकून घ्यायची. थोडंसं जायफळ घ्यायचं, किसून घ्यायचं यामध्ये, त्यामुळे खूप छान अशी चव येते.
तर यामध्ये आपण इलायची आणि सुंठ टाकलेलं होतं, जायफळसुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा भरून इथे खसखससुद्धा टाकून घ्यायची. खसखसीमुळे सुद्धा खूपच छान अशी चव येते. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण पीठ मळूयात. पुरीसाठी इथे मी एक छोटा डब्बा आहे, म्हणजेच एक वाटी भरून मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन तीन चमचे बेसन टाकून घ्यायचं. तर इथे मी तीन ते साडेतीन चमचे इथे मी बेसन टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा भरून तेलसुद्धा टाकून घ्यायचं. तेलामुळे पुऱ्या आपल्या खुसखुशीत होतात, खूपच छान असा तयार होतात. त्यानंतर थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आणि यामध्ये सुद्धा टाकून घेतलेलं आहे ज्या गुळाच्या रव्याच्या मिश्रणामध्ये. त्यानंतर हे अशा पिठामध्ये आपण टाकलेले सगळे जिन्नस एकदम हाताने अशा प्रकारे चोळून घ्यायचे आहेत. मीठ झालं, तसंच आपण तेलसुद्धा टाकून घेतलेलं होतं. तेल सगळ्या पिठाला लागेल अशा प्रकारे चोळायचं आहे दोन्ही हाताने. त्यामुळे पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात आणि खूप छान लागतात. त्यानंतर सगळं मी आता चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घट्ट मळायचा नाही, चपातीसारखा सैलसुद्धा ठेवायचा नाही आणि जास्त पुरीसारखा घट्टसुद्धा मळायचा नाही. थोडासा मीडियम ठेवायचा आहे, थोडासा सैलसर थोडासा घट्टसर. तरी ते मी थोडं थोडं पाणी टाकून सगळं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. बेसन नक्की टाकावं, बेसनामुळे पुऱ्या खूप छान अशा खुसखुशीत होतात. तर बघू शकता इथे मी सगळं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. कधी गोड खावंसं वाटलं किंवा सांजोरीच्या पुऱ्या खूपच छान लागतात. लग्नामध्ये शिदोरीसाठी या तयार पुऱ्या तयार केल्या जातात. शिदोरी म्हणजे जे आपण पार्टी वगैरे देतो त्यासाठी या पुऱ्या केल्या जातात. एकदम छान तशाच पुऱ्या आज मी बनवणार आहे. तर आता पाच सहा मिनिटानंतर आपण हे पीठ भिजवलेलं होतं, जास्त वेळ नाही भिजवलेलं, पाच सहा मिनटं फक्त. त्यानंतर आता पीठ थोडंसं पोळपाटावर घ्यायचं आणि थोडंसं मळून घ्यायचं. त्यानंतर त्यातला एक गोळा काढून घ्यायचा आणि आपण पुरणपोळी जशी बनवतो तशा प्रकारे वाटी तयार करतो तशा प्रकारे ह्या पिठाची छोटासा पुरीच्या आकाराचा घेऊन वाटी तयार करून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर जेवढं मिश्रण बसेल यामध्ये तेवढं भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी जेवढा गोळा होता पिठाचा तेवढंच मी इथे रवा गुळाचं मिश्रण घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मिश्रण भरायचं आणि दाबून दाबून भरायचं. त्यानंतर आपण पुरणपोळी जशी बनवतो ना तशाच प्रकारे ठेवायचं आहे अशा प्रकारे. ज्यानंतर त्यानंतर मोदकाचा आकार द्यायचा आणि वरचा जो जास्तचा उंडा असेल किंवा पीठ असेल ते काढून घ्यायचं. त्यानंतर तोंड बंद करायचं पुरीचं आणि अशा प्रकारे अलगद हाताने लाटून घ्यायचे आहेत.
सांजोरीच्या पुऱ्या खूपच छान लागतात, एकदम मस्त अशा खुसखुशीत होतात. इथे एकदम जाड रवा जर वाळ असेल तर तो एकदमच छान असा कोरडा होतो, त्यामुळे पुऱ्या एकदम मस्त लागतात. ह्यासुद्धा पुऱ्या एकदम छान अशा खुसखुशीत झालेल्या होत्या. त्यानंतर मी एक बनवली, दुस दुसरीसुद्धा बनवून दाखवते. तरी ते मी थोडासा उंडा छोटा घेतलेला आहे. ही पुरीसुद्धा त्याच पद्धतीने उंडा घ्यायचा, वाटी बनवायची, त्यामध्ये रव्याचं मिश्रण भरून घ्यायचं आणि अशा प्रकारे जास्तीचा उंडा किंवा जास्तीचं मिश्रण असेल ते काढून घ्यायचं रव्याचं आणि अशा प्रकारे तोंड ब बंद करून मस्त असं गोल आकार द्यायचा आणि पिठात बुडवून अलगद हाताने लाटून घ्यायची आहे. एकदम झटपट ह्या पुऱ्या तयार होतात. नक्की या पद्धतीने बनवून बघा, एकदम छान अशा खुसखुशीत लागतात. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, एकदम छान आहेत. तर इथे मी दुसरीसुद्धा बनवून दाखवली. मी सगळ्या अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर बघू शकता मी इथे सध्या एवढ्या बनवलेल्या आहेत. चला तर मग कढाईसुद्धा ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं, यामध्ये आता पुऱ्या आपण टाकून घेऊयात. तर एक पुरी मी टाकून घेतलेली आहे. कमी गॅस ठेवायचा जेव्हा पुरी आपण तळतो. बघू शकता छान अशी टम्म अशी पुरी आपली फुगलेली आहे आणि दिसतानाच दिसत आहे की ती खुसखुशीत झालेली आहे. कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. दोन्ही साईडने आलटून पलटून ह्या पुऱ्या ज्या आहे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. किती छान अशा झालेल्या आहेत, दिसताना एकदम खुसखुशीत दिसत आहे. खायलासुद्धा तेवढ्याच अप्रतिम होत्या, एकदम मस्त तयार होतात. तेल जास्त कडकडीत असावं, जास्त थंड असेल तर पुऱ्या नरम पडतात. आणि पुरी टाकल्यावरती गॅस कमी करावा आणि मग ह्या पुऱ्या तळायच्या आहे. फुल गॅसवरती तळायच्या नाही, त्यामुळे पुऱ्या एकदम छान अशा तळल्या जातात आणि खुसखुशीत देखील होतात. तर इथे मी आता पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. दोन मी तुम्हाला पुऱ्या इथे तळून दाखवलेल्या आहेत. सगळ्या अशा प्रकारे मी या पुऱ्या तळून घेणार आहे. आलटून पलटून दोन्ही साईडने पुऱ्या ज्या आहेत त्या मस्त तळून घ्यायच्या. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. अजून एक मी तुम्हाला तेलामध्ये सोडून दाखवते. मस्त कमी गॅसवरती एक अगोदर भाजून म्हणजे तळून घ्यायची, नंतर दुसऱ्याही साईडने पलटून घ्यायची. छान अशा फुगतात त्या पुऱ्या, तेलामध्ये जास्त फुटतसुद्धा नाही. तर बघू शकता मी सगळ्या अशा प्रकारे मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. दिसायला अप्रतिम दिसतात, तेवढ्याच खुसखुशीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. एकदम मस्त अशा झालेल्या आहेत, खूपच छान झालेल्या आहेत त्या पुऱ्या. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवा. तर बघू शकता मी तुम्हाला तोडून दाखवते. जो सांजोरा होता तो सगळीकडे पसरलेला आहे आणि मस्त पुऱ्या आपल्या खुसखुशीत झालेल्या आहेत. आतमध्ये सगळीकडे हे मिश्रण जे आहे ते पसरलेलं आहे. तर बघू शकता तोडून सुद्धा दाखवली, चुरगळून सुद्धा दाखवते मी तुम्हाला दुसरी. अजून गरम आहे, थोड्याशा थंड झाल्यावरती या पुऱ्या खूपच छान लागतात. गरमपेक्षा सुद्धा एकदम थंड असताना एकदम मस्त लागतात, खुसखुशीत होतात. तर बघू शकता गरम असताना सुद्धा छान अशी खुसखुशीत चुरगळलेली आहे, बघू शकता. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या सांजोरीच्या पुऱ्या नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. एकदम मस्त खुस खुसखुशीत रवा गुळाची सांजोरी तयार होते. बघू शकता दिसायला अप्रतिम दिसते, खायला इतकी भन्नाट झालेली की मुलंसुद्धा एकदम आवडीने खातील. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.